तर नमस्कार विद्यार्थी मित्र, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आशा करतो की आजचा आपला रविवार अतिशय उत्साहात राहिलेल्या आठवड्याभराची कामं यामध्ये गेलेला असेल आणि त्यांना बी रविवारच्या शुभेच्छा ज्यांना आठवडाभर बॉसच्या शिवाय, मॅनेजरच्या शिवाय भेटलेल्या आहेत. तर शुभेच्छा त्याला बी ज्यानं आज रविवार असून घरी आपल्या घरच्या मॅनेजरचा आठवडाभराचा त्रास सहन करून आज रविवार म्हणून घरी राहिलेत एन्जॉय करण्यासाठी. आज दिवसभर कुठंतरी फिरायला जाऊन आला, बरोबर आहे. मग दिवसभर बोंबलून बोंबलून येऊन तुमचा कुठं तर थकवा दूर झाला पाहिजे, बरोबर आहे. आणि थकवा कशाचा, फक्त अंगाचाच नाही, मेंदूचा बी थकवा कमी झाला पाहिजे. मग या मेंदूचा थकवा कमी करायचा असेल तर कुणाचे व्हिडिओ बघावं लागते? आपले व्हिडिओ बघावं लागते, बरोबर की नाही मित्रांनो? मग हे आपले व्हिडिओ तुम्हाला बघायचे म्हणून आज आपण जे आपली जे विज्ञानाची सिरीज चालू आहे त्याच्यातला जे एक महत्वाचा भाग बी बघूया आज आपण. तर आशा करतो की तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील, समजत असेल ह्या सगळ्या गोष्टी, आणि येत्या काळामध्ये अजून मोठ्यात मोठ्या संख्येनं आपले सबस्क्रायबर वाढो, आपले व्ह्यूज वाढो, या दृष्टिकोनातून अतिशय चांगला प्रयत्न करेन की मी तुम्हाला लई काही चांगलं शिकवीन असा. आणि तुम्ही जे कराल ते काय करताय, कशासाठी करताय, ह्या गोष्टीला पुढे ठेवा आणि व्यवस्थितरित्या तयारी करा मित्र हो. येता काळ तुमचाच असेल असं ध्यानात ठेवा, कारण की आज घेतलेला संघर्षाचा निर्णय तुमच्या विजयाचा गुलाल एक ना एक दिवस उधळल्याशिवाय राहणार नाही. म्हणून हार न मानता विजयाच्या तयारीला लागा. तर विद्यार्थी मित्र, आज आपण जे नवीन स्नायू हा भाग बघाला, बरोबर आहे, ते आज भाग बघू आपण. स्नायू म्हणजे काय बघा आता, कसं स्नायू म्हणजे काय, गरजेनुसार आकुंचन आणि शिथिलीकरण, आकुंचन आणि शिथिलीकरण काय होतं, घडून येणाऱ्या अशा असंख्य तंतूंचा गट. लक्षात ठेवा, असंख्य तंतूंचा गट. गरजेनुसार काय झालं पाहिजे, त्यांचं शिथिलीकरण आणि आकुंचन झालं पाहिजे. लक्षात ठेवा, लहानात लहान असेल किंवा मोठ्यात मोठी, तुम्ही जे काही कार्य करता हे कार्य घडून येण्यासाठी काय होते, स्नायूंची क्रिया असते आणि ह्या क्रियेमुळेच काय होतं, हे कार्य घडून येतं. म्हणजे काय, तुमचं बोलणं असेल, चालणं असेल, उड्या हाणणं किंवा हसणं, ही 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 दात काढते की नाही तुम्ही, हे नको तिथं. बघा इकडे, स्नायू हाडांना स्नायू बंधांनी घट्ट जोडलेला असतो. महत्वाचा पॉइंट आहे टेंडन, लक्षात ठेवा. स्नायू हाडांना कशाला, स्नायूचे जे हाडं असतात ह्या स्नायूच्या हाडांना स्नायू बंधांनी घट्ट जोडलेला असतो, घट्ट जोडलेला असतो, लक्षात ठेवा. पुढे बघा, स्नायू आकुंचन पावला की काय होता, सांध्याजवळ, कुठं, सांध्याच्या जवळ हालचाल होऊन काय होऊन, हालचाल होऊन हाडं एकमेकांच्या जवळ येतात. हाडं काय होतात? एकमेकांच्या जवळ येतात किंवा लांब जातात, जवळ येतात किंवा लांब जातात, जवळ येतात किंवा लांब जातात. बघा, शरीराची जेव्हा वाढ होत राहते, या शरीराच्या वाढीबरोबरच काय होते, या स्नायूंची सुद्धा वाढ होत राहते, लक्षात ठेवा. आणि मानवी शरीरात जवळपास 600 पेक्षा अधिक स्नायू असतात. किती? 600 पेक्षा अधिक स्नायू असतात. म्हणून लक्षात ठेवा, सोपं आहे, घाबरून जायचं कारण नाही, ध्यानात ठेवा. पण करालो म्हणून करू नका जबरदस्ती. एक स्पेसिफिक आणि विशिष्ट गोष्टी काय आहेत किंवा परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्वाचं काय आहे ह्या गोष्टीकडे एक मेजरमेंट माप ठेवा आणि ते गोष्ट करण्याचा प्रयत्न करत चला. लक्षात आलं तुमच्या? बघा इकडे पळतच नाही हो. आता एक तर उतरायचं नव्हतं, उतरलास ह्या स्पर्धेमध्ये. आता जर तुला ह्या स्पर्धेत टिकायचं आहे, जर समज तू पोलीस भरती करतोस, हो असं पळ, असं पळता पळता लोक म्हणलं पाहिजे मरता मरता वाचला असतो, बरोबर आहे? हा, तर बघा इकडे की आता ह्याच्यात जवळपास 40% जे आपल्या प्रौढ व्यक्ती असतात त्या प्रौढ व्यक्तीच्या शरीराच्या वजनाच्या 40% वजन कशाचं असतंय? स्नायूंचं असतंय. लक्षात ठेवा, महत्वाचा पॉईंट आहे. आपल्या मानवी चेहऱ्यात जवळपास 30 प्रकारचे स्नायू असून आपण हे आनंद, त्यानंतर दुःख, त्यानंतर भीती, ह्या असल्या हावभाव काय होतात आपल्या ह्या हालचाली आपल्याला कशामुळे दिसून येतात? या स्नायूमुळे ह्या हालचाली दिसून येतात. बघा अजून एक गोष्ट बघा, इकडे डोळे, नाक, हे आपलं तोंड असेल, ह्यांच्या भोवताल काय असतात? स्नायूंची वर्तुळ असतात. ह्याच्यामुळे आपल्या चेहऱ्यावरचे काय होतात? हावभाव दिसून येतात. समजा बघा तुम्हाला करून दाखवतो मी कसं. हे दोन भाव आपले डोळे, हे एक भवई, हे एक भवई, हा डोळा आणि हे तुमचं नाक. लक्षात आलं? बघा तर या प्रकारच्या हालचाली आपण ह्या भाव ह्याच्यामधून दिसून येतात. बघा या स्नायूमुळे. बघा स्नायूंचे प्रकार बी आहेत, ऐच्छिक स्नायू असेल, अनैच्छिक स्नायू असेल. ह्याच्यामध्ये बघा आपण ऐच्छिक स्नायू बघू, म्हणजे व्हॉलेंटरी मसल्स काय आहे बघा. आपल्या इच्छेनुसार वापरात येणाऱ्या स्नायूंना आपण काय म्हणतो? ऐच्छिक स्नायू म्हणतो, बरोबर आहे. म्हणजे आपल्याला जेव्हा पाहिजे. आता बघा हे हात आहे, त्याला आपल्याला ताकद, ये 2.5 किलो का हाथ जब आदमी पे पड़ता है तो आदमी उठता नहीं, आदमी क्या होता है? उठ जाता है, बरोबर आहे. त्यानंतर बघा हे पाय असेल, ह्या सगळ्या गोष्टी, बरोबर. हे आपण हे इच्छेनुसार कार्य करतो. आणि अनैच्छिक स्नायू म्हणजे काय? इनव्हॉलेंटरी मसल्स काय आहेत बघा, आपल्या इच्छेनुसार वापरात न येणाऱ्या स्नायूंना आपण काय म्हणतो? अनैच्छिक. म्हणजे आपली संस्था असेल बघा, रक्ताभिसरण संस्था किंवा जठर असेल किंवा आतडे असतील किंवा हृदय असेल, हे वेगवेगळे प्रकार बघून घ्या. म्हणजे आपल्याला स्नायूचे प्रकार ऐच्छिक, अनैच्छिक हे बरोबर आहे लक्षात येईल. सोप्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगत आहे, तर तुम्ही न घाबरता लक्ष द्या. आता कोणते अस्थि स्नायू म्हणजे स्केलेटल बघा, हा सॉरी स्केलेटल मसल्स बघा. या स्नायूंची काय दोन्ही टोके दोन वेगवेगळ्या हाडांनी जोडलेली असतात, दोन वेगवेगळ्या हाडांनी जोडलेली असतात, एक हे एक इथून इथं, हे लक्षात ठेवा. आणि पायाचे स्नायू म्हणजे गुडघ्यापासून खाली, खालून गुडघ्यापासून वरी, बरोबर आहे तुमचं बुड माकड हाडाचं तिथेपर्यंत जोडलेलं असते ना, हे अशा पद्धतीने दोन हाडांनी जोडलेले असतात वेगवेगळे. बघा ह्या स्नायूंना हाडांचा सांगाडा एकत्र ठेवण्याचे काय आणि शरीराला आकार देण्याचे कार्य करतात. कोणते स्नायू? अस्थि स्नायू एकत्र ठेवण्याचे व हा जो आकार सांगाडा आहे व शरीराला आकार देण्याचे कार्य करतात. लक्षात ठेवा, सोपा आहे. पुढे बघा हृदयाचे स्नायू म्हणजे कार्डियाक मसल्स जे आहेत त्या हृदयाचे जे आकुंचन व शिथिलीकरण घडवून आणले जाते ह्याच्यामध्ये, कशामध्ये? या हृदयांच्या स्नायूमध्ये, म्हणजे हृदय सतत आकुंचन व शिथिलीकरण पावत असताना त्या गोष्टी बघा. यामुळे हृदयाला जवळपास म्हणजे प्रति मिनिटाला 70 वेळा आकुंचन व शिथिलीकरण होत असताना दिसून येतं आपल्याला, ते लक्षात आलं, दिसून येतं, हे लक्षात ठेवा. अस्थि स्नायू आणि हाडांचे स्नायू सोपा आहे, घाबरण्यासारखं काही नाही. बघा इकडे पुढे जर काय कोणती गोष्ट किचकट वाटत असेल तर मी घेतो ते लगेच, मला फक्त कमेंट सेक्शन मध्ये खटखट खटखट कमेंट टाका, चटचट चटचट उत्तर देतो मी तुम्हाला. ओके, काय मृदू स्नायू म्हणजे स्मूथ मसल जे आहेत हे शरीरातील इतर अंतेंद्रियामध्ये काय होतात, हे स्नायू आपल्याला आढळून येताना दिसतात. म्हणजेच काय उदाहरणार्थ जठर असेल, आतडे असतील, रक्तवाहिन्या असतील किंवा गर्भाशय असेल, वेगळ्या इत्यादी गोष्टी ध्यानात ठेवा. त्यानंतर बघा यांची हालचाल कशी असते, सावकाश व आपोआप म्हणजे ऑटोमॅटिक घडणारी असते, लक्षात ठेवा हे. यामुळे काय होतं, शरीरातील जेवढ्या काय आवश्यक क्रिया आहेत हे घडून येत असतात, लक्षात आलं. पुढे बघा शरीरातील स्नायू नेहमी गटाने कार्य करताना दिसतात तुम्हाला. शरीरात जे स्नायू असतील हे काय होतात, नेहमी गटाने कार्य करताना दिसतात. पुढे बघा गटाने म्हणजे काय, एकत्रितरित्या. जेव्हा काही स्नायूंची काय होते, आकुंचन होतं, तेव्हा त्याच गटातील दुसरे स्नायू, समजा काही स्नायू आहेत त्या स्नायूमधील काही स्नायू आकुंचन पावतात तर त्याच गटातील दुसरे स्नायू काय होतात, शिथिल होताना दिसतात तुम्हाला या ठिकाणी. काय होताना दिसतात, शिथिल. पुढे ध्यान द्या, स्नायूंचा जो आपण अभ्यास करतो त्या अभ्यासशास्त्राला काय म्हणतो आपण, मायोलॉजी म्हणतात, लक्षात ठेवा. आणि आकुंचन पावणे हा सुद्धा एक कशाचा, स्नायूंचा मुख्य गुणधर्म आहे. Point to be noted milord, this is a important topic.
समझ रहे हो? समझना पड़ेगा, आज नहीं तो कल करना तो पड़ेगा, बराबर है कि नहीं भिड़ो? तो जल्दी से इधर ध्यान दो और काम पे लग जाओ, तभी पढ़ेगा इंडिया तो बढ़ेगा इंडिया. नाही बघा, तर आपल्या दंडांच्या मधात असलेल्या हाडांच्या वरच्या बाजूस, कशात? वरच्या बाजूस जे स्नायू असतात त्या स्नायूंना आपण काय द्विशिरस्क म्हणजेच काय बायसेप्स म्हणतो. काय म्हणतो? बायसेप्स. आणि खालच्या बाजूस असणाऱ्या काय स्नायूला आपण त्रिशिरस्क, कसले त्रिशिरस्क स्नायू म्हणजे ट्रायसेप्स म्हणतो. बायसेप्स वरचे आणि खालचे ट्रायसेप्स, द्विशिरस्क आणि त्रिशिरस्क, लक्षात ठेवा. दिस इज द्विशिरस्क आणि त्रिशिरस्क, biceps and triceps. Okay dude. बघा आता आपण बघा एक महत्वाचा टॉपिक काय, त्वचा बघणार आहोत. शरीराचा महत्वाचा आणि सगळ्यात एक मोठा अवयव आहे कोण? त्वचा. त्याच्यात बघा ह्या त्वचा काय असतात, आपल्या केस दिसून येतात, बरोबर आहे. तर हाताच्या पायाच्या बोटावर काय असतात? नख असतात, ध्यानात ठेवा, हे आपले नख. ओके. हा, आपणास काय होते स्पर्शाची चिमट्या घेतो बघा आपण, विचित्रपणा वर्गात बसून मागच्या पोराचं काम ते राहतं चिमट्या घेणं एकूण एकाला, बरोबर आहे. चिमट्या घेणं, स्पर्शाची काय होते याच्यामुळं आपल्याला जाणीव घडून येते. आणि हेच त्वचा हे काय आहे, एक महत्वाचं ज्ञानेंद्रिय आहे. आणि बघा हे जे शरीराचं आपलं जे बाहेरचं आवरण आहे हे, त्याला आपण काय म्हणतो? त्वचा म्हणतो. म्हणजे शरीराच्या बाह्य आवरणाला आपण काय म्हणतो? त्वचा असे म्हणतो, लक्षात ठेवा. आता आपण त्वचेची रचना सुद्धा बघणार आहोत. बघा बघा आपल्या त्वचेची रचना कशी आहे बघा, मुख्यतः दोन थरांची बनलेली असते, बरोबर आहे. मग जे बाहेरील थर असते त्याला काय म्हणतो आपण? बाह्य त्वचा म्हणजे बाहेरील. आणि त्याच्या आतली जी त्वचा असते तिला आपण काय म्हणतो? अंतत्वचा म्हणतो. लक्षात आलं? बघा त्यांच्या खाली रक्तवाहिन्या व मज्जातंतूचं काय असते? जाळं असते, एकमेकांमध्ये जाळं गुंतलेलं असते. कशाचं? रक्तवाहिन्यांचं आणि मज्जातंतूंचं, हे लक्षात ठेवा. त्याखाली काय असते? उपत्वचीय थर असते, तो काय करतं? शरीराचं तापमान नियंत्रित करण्याचं काम करतं. लक्षात आलं तुमच्या? काय असतं? शरीराचं तापमान करण्याचं कार्य करत असतो तो. त्यानंतर बघा बाह्य त्वचेचे कसे वेगवेगळे थर असतात, वेगवेगळे थर आपल्याला त्याच्यामध्ये दिसून येतात. हा काय असतो? उन्हातून चालून आपण काय होतो? थकवा येतो, त्यावेळेस आपल्या शरीराला काय येतो? घाम येतो. म्हणजे आपली त्वचा कशी होती? ओलसर येते, तिला आपण काय म्हणतो? घाम असे म्हणतो. बघा त्वचेत घाम तयार करणाऱ्या ग्रंथी असतात, त्याला कसल्या ग्रंथी म्हणतात? घर्म ग्रंथी असे म्हणतो आपण त्याला. घाम तयार करणाऱ्या ग्रंथी त्यांना आपण घर्म ग्रंथी असे म्हणतो. अतिशय महत्वाचा पॉइंट आहे, लक्षात ठेवा. ओके. बघा some topics are very important, so please listen be carefully and write note downs each and every points.
तर बघा काय होते, घाम आल्यामुळे शरीराचे तापमान कमी होते, बरोबर आहे. आणि शरीराचे तापमान हे आपल्या नेहमी कसं असतं, 37 डिग्री सेल्सिअस असते, बरोबर आहे. बघा, त्वचेखालील चरबी कमी होते व काय होतं, ताणलेली त्वचा ही काय होते, हळूहळू तिच्यावरती वयानुसार कमी होत जाते आणि यामुळेच म्हातारपणी आपल्या चेहऱ्यावर काय दिसू लागतात, त्वचावरती सुरकुत्या पडलेल्या दिसू लागतात. त्यामुळे सतत व्यायाम करत चला, बरोबर आहे. आपलं शरीर व्यवस्थित ठेवा. पुढे बघा, मेलॅनिन बघा, बाह्य त्वचेच्या थरामधील पेशीत मेलॅनिन नावाचे काय असते, रंगद्रव्य असते. मेलॅनिन नावाचे काय असते, रंगद्रव्य असते. कुठं, बाह्य त्वचाच्या थरामधील पेशीत. मेलॅनिन त्वचेतील विशिष्ट ग्रंथीमध्ये काय होतं, तयार होतं. काय, मेलॅनिन त्वचेत असलेल्या विशिष्ट ग्रंथीमध्ये. बघा, यामुळे त्वचेचा गोरेपणा किंवा काळेपणा ठरत असतो, बरोबर आहे. त्यामुळे बघा, कधी कधी आपला त्वचेचा गोरेपणा किंवा काळेपणा किंवा आपला रंग हा वातावरणावर सुद्धा ठरलेला असतो. आपल्या आजूबाजू बघा तुम्ही, काश्मीरी लोक वेगळ्या टाईपमध्ये दिसतं, अरुणाचल प्रदेश साईडचे लोक वेगळ्या साईडमध्ये दिसतं, किंवा खाली जा, जसं जसं तुम्ही खाली जाता तसे तसे काळ्या स्वरूपामध्ये जास्त लोक दिसायला लागतात तुम्हाला. पुढे बघा, वातावरणातील त्वचेचा रंग असेल, मेलॅनिन त्वचेचे व आतील भागांचे काय होतं, अतिनील किरणापासून संरक्षण करतं. कसल्या किरणापासून, अतिनील किरणापासून संरक्षण करतं. बघा, केसांचा जो रंग असतो आपल्या, तो केसांचा रंग सुद्धा या मेलॅनिनमुळे ठरत असतो. बघा, काळे केस, काळे केस कसे, शुद्ध मेलॅनिनमुळे असतात आणि भुरे किंवा पांढरे केस कशामुळे, मेलॅनिन मधील असलेल्या गंधकामुळे, बरोबर आहे का, गंधकामुळे. हे लक्षात ठेवा, महत्वाचे पॉईंट आहेत. काळे केस शुद्ध मेलॅनिन आणि भुरे आणि पांढरे गंधकामुळे, कशात असलेल्या मेलॅनिन मध्ये. त्यानंतर बघा अजून तांबडे केस असतात बघा, हे मेलॅनिन मध्ये असलेल्या लोहामुळे, कशामुळे, जे मेलॅनिन मध्ये लोह असतं या लोहामुळे काय दिसून येतात, तांबडे केस दिसून येतात. अतिशय महत्वाचे पॉईंट आहेत, पॉईंट ध्यानात ठेवा आणि घाबरू नका. तुम्हाला त्वचेविषयी म्हणजेच आपली स्किन ह्याच्या रिलेटेड परीक्षेला काय बी विचारू द्या, इमानदारीनं सांगतो, ह्याच्याशिवाय तुम्हाला काहीच विचारणार नाही, ह्याच्याशिवाय तुम्हाला काहीही विचारणार नाही दुसरं परीक्षेमध्ये. म्हणून जे करणार व्यवस्थित मन लावून करा. आपला पॉइंट मी तुम्हाला व्यवस्थित समजून सांगले, व्यवस्थितरित्या पॉइंट मुद्दे सुद लिहून काढा, समजून घ्या, पाठ करा. आणि जर आपला व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला काय करायचे, लाईक करायचे, कमेंट करायचे, सबस्क्राईब करायचे आणि ह्याचा उपयोग गोरगरीब होतकरू विद्यार्थ्याला झाला पाहिजे म्हणून आपल्या व्हिडिओला काय करायचे बाबा, सगळीकडे शेअर करायचे. लक्षात आलं? धन्यवाद. ओके.